देशाच्या महत्वाच्या पदावर असलेला व्यक्ती बाहेर राज्यातून येऊन इथं Maharashtra त आपलं आंदोलन मोडीत काढण्याची भाषा करतो, कारण त्यांना म्हणजेच भाजपला चांगलंच माहित आहे की एक रेग छोटी करायची म्हटल्यावर त्याखाली दुसरी मोठी रेग ओढावी लागते. आणि त्या आधारे भाजपच्या अमित शहा यांनी मराठ्यांना थेट चॅलेंज केलंय. त्यांचं म्हणणं ऐकून भाजप Maharashtra मध्ये 120च्या स्पीडनं कामाला लागली आहे आणि हे खरं आहे. जय शिवराय, मी मराठा सेवक Trishul माणिकराव पाटील. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसल्यास सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर टच करा. व्हिडिओ आवडल्यास प्रतिक्रिया द्या. भावांनो, तुमच्या आशीर्वादानं आपल्या चॅनलनं 6000 सबस्क्रायबरचा टप्पा काही दिवसात आणि 8-10 व्हिडिओत पार केला आहे. त्या गोष्टीचा आनंद आहे. तुम्ही सर्वांनी आपले व्हिडिओ पाहायला सुरुवात केली त्याबद्दल तुमचे आभार. कसं आहे ना, व्हिडिओला व्ह्यू आले की काम करायला बळ मिळतं. आता ती जबाबदारी तुम्ही घ्या आणि समाजाचं लेकरू म्हणून आपली बाजू मांडायची जबाबदारी माझी. जीतने का मजा तभी आता है जब सब आपके हारने का इंतजार कर रहे हो. चला तर मग, तुम्ही एक गोष्ट नोटीस करताय का की प्रत्येक प्रेसमध्ये, प्रत्येक मुलाखतीत, प्रत्येक वेळेला उपोषण धरताना आणि सोडताना सुद्धा पाटलांनी सरकारला, खास करून फडणवीसांना अनेक संधी दिल्या की तुम्ही करा करा करा, नसता तुमचं राजकीय भविष्य धोक्यात येऊ शकतं. अगदी कालचं किंवा उद्याचं जरी तुम्ही भाषण ऐकलं तरी तुम्हाला दादा संधी देताना दिसेल. दादांनी फडणवीसांना अजूनही संधी दिली आहे आचारसंहिता लागोपर्यंत. म्हणजे इतके वेळ संधी दिली की बस, एखादा बापही इतकी संधी आपल्या लेकरांना देत नाही इतक्या वेळा. इतक्या संधी देऊनही जर तुम्ही काम करत नसाल तर काय करायचं तुम्हीच सांगा. बरं, पाटील इतक्यांदा संधी का देत आहेत? उगाच आपले उभे करायचे किंवा पाडायचे, दाखवायचा कचका, बरोबर ना? पण नाही, पाटलांना उगाच कोणाचंही नुकसान करायचं नाही आणि मराठ्यांना या राजकारणाच्या चिखलात अडकवायचं नाही. बघा किती मोठा उदात्त विचार, किती काळजी आहे समाजाची. समाजावर एवढं प्रेम की अख्खी सिरीज काढावी लागेल, एका व्हिडिओत ते बसणार नाही. असो, पण आता ही शेवटची संधी असं पाटील म्हणतात. बरं, एवढ्या संधी देऊनही देवेंद्र पंत अडून कशासाठी आहेत? ओबीसीसाठी? ते डीएनए गिएनए फक्त देखावा आहे. ओबीसी समाज हा त्यांच्या नेत्यांना मानतो म्हणून त्यांच्या नेत्यांना यांनी ईडीच्या धाकानं जवळ घेतला आहे आणि आता चॉकलेट, गोळ्या, बिस्किटं देऊन अडकून ठेवायचं. लोकसभेतील रिझल्टमुळं काही बाई का होईना पण भाजप जमिनीवर आली आहे. मित्रपक्षांशी आणि राजकारण्यांशी जुळून घेत आहे. मात्र सामान्य तसेच, कायमस्वरूपीची सोय नाही तर फुकट योजनांचा नुसता भडीमार. मुळात संघी विचारधारेला हे सगळं संपवायचं आहे आणि 3% लोकांच्या हातात सगळ्या चाव्या द्यायच्या आहे. यांचे शेकडो वर्ष जुने मनसुबे आता सत्ता आहे म्हणून साध्य करून घ्यायचे आहे ओबीसींच्या जीवावर. घायल तो हर एक परिंदा है यहाँ, मगर जो फिर से उड सका वही जिंदा है. मुळात हे आहे की फडणवीस साहेब हा आतल्या गाठीचा माणूस आहे. मनात एक, पोटात एक आणि ओठात एक. त्याला हे सिद्ध करायचं आहे की एकीकडे करोड आणि एकीकडे आपण एकटे, बास. कधीही समोर न येता भयानक कावे डावपेच करून त्यानं ही परिस्थिती उभी करून ठेवली आहे. एकही मंत्री, नेता, पुढारी, विरोधी पक्ष कोणीही विरोध करू शकत नाही, कारण ईडीचा धाक आणि गुपचाप चपला चाटत राहिलं तर भविष्यात आर्थिक फायदा.
सरळ सरळ हुकुमशाही. आणि ह्या आडून आपण सगळ्यात मोठी शक्ती हे सिद्ध करणे. आता हे विधानसभेपर्यंत ओबीसी, मराठा, दलित, मुसलमान यांचा कळवळा, नंतर गुजराती, मारवाडी, ब्राह्मण. आता मराठ्यांनो तुम्हीच ठरवा बुवा, ही विधानसभा निवडणूक मराठा समाजासाठी का महत्वाची आहे? कारण आता झाले तर लाख, नाहीतर राख. काही पॉइंट सांगतो, त्यातला एक, जो उमेदवार भाजपनं दिला आहे तो जर निवडून आला तर मराठा समाज एकत्र होत नाही हे सिद्ध होईल. नंबर 2, मराठा समाज वगळून सत्ता स्थापन करणे सहज शक्य आहे हा विश्वास फडणवीस यांचा होईल. नंबर 3, मराठ्यांच्या विरोधात काही जरी भूमिका घेतली तरी काहीच फरक पडत नाही असं सर्वांचं मत बनेल. नंबर 4, सगळे सोयरेच्या आधारे आरक्षण ही गोष्ट आपल्याला विसरावी लागेल कायमची. नंबर 5, 1 कोटी मराठा समाज एकत्र येऊन सुद्धा काहीच फरक पडत नाही असा विश्वास बनेल, म्हणजे तुम्ही आम्ही काहीच उपटू शकत नाही असं. नंबर 6, जो गरजवंत गरीब मराठा समाज आहे त्याचा आत्मविश्वास कमी होईल, भविष्यात कोणतंच आंदोलन एवढ्या मोठ्या प्रमाणावर होणार नाही. नंबर 7, राज्यभरात या फडणवीसांनी मराठा तरुणांवर केसेस झाल्या आहेत, त्या भीतीनं पुन्हा कोणीही आंदोलनात सहभागी होणार नाही. नंबर 8, आज 35 ते 40% मराठा समाज असताना नोकरीत प्रमाण कमी आहे, ते पुढील काळात अजून कमी होईल. नंबर 9, पोलीस कारवाईच्या भीतीनं खाली मराठा समाज आणि वर ईडीच्या भीतीनं मराठा नेते असं चित्र असेल. आणि म्हणूनच फडणवीस अर्थात बीजेपीच्या जागा पाडल्याच पाहिजे. इतर कोणताही समाज फुटतो का? बघा, मी कित्येक मराठे दाखवतो फुटलेले, पण आता कोणी फुटलं की त्याला दाखवूनच द्या. अरे आपली लढाई आपण नाही तर कोण लढणार? मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीर राहा कुठल्याही परिस्थितीत. जे जे आपणासी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जग. म्हणून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा, कामाला लागा. नेहमी नेहमी सबस्क्राईब करा, शेअर करा सांगणं चांगलं वाटत नाही. काही गोष्टी मनानही करायला शिकूयात. यापुढे प्रत्येकानं सोशल मीडियावर सक्रिय व्हा, याने फरक पडतो. चला लवकरच भेटूयात. जय शिवराय.